हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी आणि चेहरा सुंदर तजेलदार दिसण्यासाठी उन्हाळ्यात करायचा एक बेस्ट उपाय, बेस्ट डिटॉक्स ड्रिंक, जे की सोपं, साधं आणि खात्रीशीर आहे, ते म्हणजे लिंबूरस, लिंबूचं पाणी. तर बरेच जण उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत घेत असतील, पण सरबतामध्ये एक्स्ट्राची साखर घातलेली असते, ज्यामुळे तुमचं वजन कमी होण्याऐवजी वाढतं. लिंबू पाणी हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. व्हिटॅमिन सी प्रचूर मात्रेत असतं, पेक्टिन फायबर त्यात खूप जास्त असतं, त्याचबरोबर पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम इतर अनेक घटक देखील असतात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर लिंबू रस तुम्ही कसं घ्यायचा, तर सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू तुम्हाला पिळून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना पित्ताचा जास्त त्रास असेल किंवा उष्णतेचे विकार असतील किंवा उन्हाळ्यामध्ये पित्त वाढत असेल तर त्यांनी उपाशीपोटी लिंबू पाणी घेऊ नये. तर त्यांनी काय करायचं, दिवसभरामध्ये कधीही या प्रकारे ते लिंबू पाणी घेऊ शकतात किंवा एका बॉटलमध्ये अर्धा लिंबू कापून घ्यायचं, त्याचे दोन स्लायसेस करायचे आणि ते टाकून ठेवायचं. सालासहित लिंबू अजून फायदेशीर असतं. तर ते असं पाणी दिवसभर त्यांनी घेतलं तर कोलॅजिन बूस्ट होतो, त्यामुळे चेहरा देखील सुंदर होतो आणि सुरकुत्या, अजून डार्क लाईन, फाईन लाईन्स काय असतील तर ते देखील याने कमी होतं आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी सलग तुम्ही दोन महिने तीन महिने जरी अशा प्रकारे लिंबू पाणी घेतलं तर नक्कीच फायदे होईल. अजून लिंबू पाण्याचे इतर काय फायदे आहेत ते डिटेल व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. Thank you.